काय झालं बेटा? थकी गया मस्ती करी करी सनी? हाँ हाँ बेटी, थकी गया. हात पाय दुखी राहणार. हा, बेटाचे हात पाय दुखताय पिल्लूचे. दाबून देऊ? हा, दाबून देऊ? थकी गया मस्ती करी करी सनी तू. हं? हा बेटी, झोप लागी राहिनी. दीदीना मांडीवर झोपेले तू. झोपी झोपी लागी राहिनी तुले. हा बच्चा, ये म्हणा गोड गोड बेटा. हं? ये म्हणा गोड गोड बेटा. अच्छा, राग राग तर लय येस, लय राग येस. लय मस्ती करा ना दीदी बरोबर. हं? बेटी, अच्छा, झोपी झोपी ही राहिनी. दीदीना मांडीवर झोपी झोपी ही राहिनी तुले. हा, कपडा वड, काही पण सामान वड, वडी वडी सन थकी गयात. हं? आता झोप लागी राहिनी. थकी गया बेटा, पिल्ला थकी गया. बापरे, किती झोपी राहिनी बाबा बेटाले. झोपी झोपी येते बेटाला, झोपी झोपी येते. हां, थकून गेला मस्ती करून करून. हाय हाय दीदी, हाय. दीदीच्या मांडीवरच झोपलाय बेटा, दीदीच्या मांडीवरच झोपलाय बाबा. किती थकला बाबा माझा बेटा. पिल्ला, ए पिल्ला, ते दोन्ही हात कुठे गेले बरं? हा, एक उत्तर एक दक्षिण, हे पाय एक उत्तर एक दक्षिण. हं? काय झालंय, काय झालं बेटाला? झोपी झोपी येते पिल्लूला. अरे बापरे, थकू गए रे बाबा बेटा. बेटा थकून गेलं मस्ती करून करून, है ना? थकू गयो बेटा पिल्ला. हां, थकी गयो. खा खा. हां, नको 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 काढू व्हिडिओ, नको काढू बेटा ना, डिस्टर्ब होई राय ना झोपाले. डिस्टर्ब होतंय पिल्लूला, नको काढू व्हिडिओ. अच्छा ठीक आहे, नाही काढत. हा बच्चा, good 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 boy. पिल्ला, ए पिल्ला, थकी गया बाबा. लय मस्ती करस ना बेटा. हे हात पाय, हा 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 हा. आंग मोडी मोडीच झोपी राहणार, आंग मोडी मोडी.
ए सुंदरी, परम सुंदरी.
परम सुंदरी. पिल्ला, रिलॅक्स, एकदम एकदम रिलॅक्स. काय एकदम टेन्शन नाही, काय नाही. त्या हात पाय एकदम सरळ करीत झोपेले ते, एकदम सरळ येतच. <laughs> मस्ती इतका करत बिचारा, इथून तिथून पळानं, इकडे तिकडे पळानं, आहे ना बेटी? ओ अच्छा, इतका मस्ती करीन तर हात पाय तर दुखतीनच, है ना बेटी? आ पिल्लू?
पिल्लूच्या झोपायला स्टाईलला ना 10 आउट ऑफ रेट करा.
काय काय आईच नाही दिरा नसतो, एकदम रिलॅक्स आहे. त्याला असं वाटेल ना मला काही बोलायलाच नाही पाहिजे आता कोणी, माले बस आता झोपू द्या बस, एकदम रिलॅक्स होऊ द्या. गण्या गण्या कसं दिख रहा ना तुले? हातात एक दोन्ही हातात एक असा करीसून झोपेले. माले कोणी डिस्टर्ब नका करू, मला झोपू द्या बस. हा ना बेटी? पिल्लू? देख देख. तू हालचाल नको करू, तू आरामशीर बस बस, मला तू मांडीवर झोपू दे.
नाही.
बिचाराला डिस्टर्ब होई ना बाबा.
डिस्टर्ब होई गयो.